मागील काही महिन्यांपासून जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभाग बराच बदनाम झाल्याचे पाहायला मिळाले. त्याला कारणेही तशीच आहेत. फेब्रुवारी 2023मध्ये तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांची बदली झाल्यानंतर या विभागात शिक्षणाधिकाऱ्यांच्या संगीत खुर्चीचा खेळ पाहायला मिळाला. परंतु आता सचिन जगताप यांनी शिक्षणाधिकारी पदाचा सोमवारी पदभार घेतला आहे. शिक्षण विभागातील आवक जावक रजिस्टरवरूनही यापूर्वी बराच गोंधळ झाल्याचे ऐकण्यास मिळाले. हाच विषय गांभीर्याने घेत शिक्षणाधिकारी जगताप यांनी आता थेट आवक जावक रजिस्टर ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याची अंमलबजावणी येत्या सोमवारपासून होईल असा मनोदय त्यांनी व्यक्त केला. तसेच कार्यालयीन कामकाजसुद्धा आता ऑनलाईन केले जाणार असून त्यामुळे या विभागात पारदर्शकता येईल असे ते म्हणाले. आता महिन्यातील एक दिवसच सगळ्या संघटना यांची निवेदने, त्यांचे प्रश्न तसेच वैयक्तिक गाऱ्हाणी तक्रारी ऐकून घेणार. यापुढे आता कार्यालयात भेटणाऱ्यांची गर्दी होऊ नये यासाठी ही पद्धत अवलंबण्यात येणार आहे. सोलापूर जिल्हा गुणवत्तेत आणि प्रशासकीय बाबतीत राज्यात एक नंबर राहावा यासाठी माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने उन्हाळी सुट्टीत मुख्याध्यापकांची कार्यशाळा घेऊन नियोजन करण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.